तासगावात भाजपने नगरपालिकेसाठी रणशिंग फुंकलं. sandip_gidde, स्वाती सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली पक्ष सज्ज. भाजपच्या शहर कार्यालयाचं उद्घाटन. येत्या काही महिन्यात तासगाव नगरपालिकेची निवडणूक होती. ही निवडणूक ताकदीनं लढण्यासाठी भाजपनं रणशिंग फुंकलंय. भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस sandip_gidde व महिला आघाडीच्या शहराध्यक्षा स्वाती सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढण्यासाठी पक्ष सज्ज आहे. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते तासगाव शहर भाजप कार्यालयाचं उद्घाटन शुक्रवारी करण्यात आलं. सांगलीचे माजी खासदार संजय पाटील यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला रामराम ठोकल्यानं मतदारसंघातील भाजपची अवस्था दयनीय झाली होती. मात्र जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते पुन्हा एकत्र आणून पक्षाला गतवैभव मिळवून देण्यासाठी भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस sandip_gidde पाटील यांनी कंबर कसली. सुरुवातीच्या काळात तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात अभूतपूर्व सदस्य नोंदणी करण्यात आली. गावागावात तळागाळापर्यंत पोहोचून पक्ष नोंदणी मोहीम पार पडली. त्यानंतर तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्याची कार्यकारिणी गिड्डे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तयार झाली. जुन्या आणि नव्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन पुन्हा पक्ष मजबूत करण्याचं काम सुरू आहे. दरम्यान पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून मतदारसंघासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला असून विविध गावांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. शहर भाजप कार्यालयाचं उद्घाटन झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका ताकदीनं लढण्यासाठी कार्यकर्त्यांची फळी सज्ज झाली आहे. कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत कार्यालयाचं उद्घाटन ही अभिमानाची बाब आहे, असं गिड्डे पाटील यांनी वक्तव्य केलं. तासगाव शहर आणि ग्रामीण अशा दोन कार्यालयांची सुरुवात तासगाव शहरात करण्यात आली. या पक्ष कार्यालयांच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न होणार आहेत. या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी मला उपस्थित राहायचं होतं, मात्र पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे मी जबलपूर येत होतो. तरीही तळागाळातील कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पालकमंत्र्यांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालं, ही माझ्यासाठी आणि कार्यकर्त्यांसाठी अभिमानाची बाब आहे, असं sandip_gidde यांनी सांगितलं. यावेळी उपस्थित मान्यवर स्वातीताई सूर्यवंशी शहराध्यक्षा, गोविंद सूर्यवंशी, विशाल भोसले, राजूआबा लिंबले, किरणभाऊ जाधव, शिवाजी गुळवे, पंकज पाटील, अक्षय सूर्यवंशी, अजय सूर्यवंशी, अक्षय यादव, अभय माने, सुशांत माने, अनिल माने, सूर्यकांत पवार, सारंग पवार, नामदेव काका पाटील, महेश पाटील, पुष्कर कालगावकर, स्वप्नील पाटील तालुका अध्यक्ष, उदय भोसले कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष, विक्रांतसिंह पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी तासगाव.